आज तुम्हाला अशी एक गोष्ट सांगते की तुम्हीही म्हणाल, खरंच प्रेम असेल तर त्याच व्यक्तीशी लग्न करावं, नाहीतर नाही. हा किस्सा कर्नाटकातील हसनचा आहे, अगदी ताजा. हसनमधील श्री आदिचुंचनगिरी कल्याण मंडपामध्ये सगळं काही मंगलमय होतं. मंडप सजवला होता, फुलांचा सुगंध दरवळत होता, पुजारी मंत्र म्हणत होते आणि नातेवाईकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. वधू वर पल्लवी आणि वेणुगोपाल लग्नाच्या बोहल्यावर बसले होते. पल्लवी एम ए झालेली तर वेणुगोपाल सरकारी शाळेत शिक्षक. अगदी आदर्श जोडी वाटत होती सगळ्यांना. सगळं काही ठरल्याप्रमाणे चाललं होतं. मंगलाष्टक झाली होती, फक्त मंगळसूत्र बांधायचं आणि सात फेरे बाकी होते. वधूवरांच्या चेहऱ्यावर मंद हास्य होतं. नातेवाईक एकमेकांशी गप्पा मारत होते, पुढच्या कार्यक्रमाची तयारी करत होते. वातावरणात एक वेगळीच उत्सुकता होती. पण अचानक असं काही घडलं ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. लग्नाचा मंडप पूर्णपणे शांत झाला. तुम्ही विचाराल काय झालं? ऐका तर. ऐनवेळी जेव्हा वेणुगोपाल मंगळसूत्र हातात घेऊन पल्लवीच्या गळ्यात बांधणार होते, तेव्हा पल्लवीच्या फोनवर एक कॉल आला. आता तुम्ही म्हणाल लग्नाच्या वेळी कुणाचा कॉल? पण हा कॉल साधा नव्हता. हा कॉल तिच्या जुन्या बॉयफ्रेंडचा होता. पल्लवीने फोन घेतला. काही क्षण ती बोलली आणि त्यानंतर तिने जे केलं ते पाहून सगळ्यांना धक्काच बसला. ती अचानक उठली आणि मोठ्याने म्हणाली, मी हे लग्न करू शकत नाही. सगळे स्तब्ध झाले. वेणुगोपाल गोंधळले. नातेवाईक एकमेकांकडे पाहू लागले. वातावरणातील आनंद अचानक कुठेतरी गायब झाला आणि त्याची जागा गोंधळ आणि तणावाने घेतली. पल्लवीच्या आईवडिलांनी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती ऐकायला तयार नव्हती. ती म्हणाली, मला माफ करा, पण मी दुसऱ्यावर प्रेम करते. मी त्याच्यासोबतच लग्न करू शकेन. तुम्ही कल्पना करू शकता त्या परिस्थितीची. एका क्षणात सगळं चित्रच बदलून गेलं. जो मंडप काही वेळापूर्वी हसत खेळत होता, तिथे आता शांतता पसरली होती. काही जण नाराज झाले, काही जण संतापले, पण काही जणांनी पल्लवीच्या या धाडसाचं कौतुकही केलं. खरं सांगायचं तर हे ऐकून मलाही विचार पडला, किती धाडस लागतं हे करायला. समाजाची भीती, नातेवाईकांचा दबाव, सगळ्यांच्या अपेक्षा, हे सगळं बाजूला सारून तिने आपल्या मनाचं ऐकलं. वेणुगोपालसाठी हे नक्कीच खूप कठीण होतं, पण पल्लवीने वेळीच हे पाऊल उचलल्याने त्यांचं आयुष्य अजून गुंतागुंतीचं झालं नाही. शेवटी काय, लग्न म्हणजे दोन व्यक्तींचं नाही तर दोन कुटुंबांचं मिलन असतं आणि हे मिलन तेव्हाच यशस्वी होतं जेव्हा त्यात प्रेम आणि विश्वास असतो. जर प्रेमाची भावनाच नसेल तर ते नातं किती काळ टिकेल?
पल्लवीने वेळेतच हा निर्णय घेऊन कदाचित स्वतःला आणि वेणुगोपाललाही एका अशा नात्यात अडकण्यापासून वाचवलं ज्यात प्रेम नव्हतंच. म्हणूनच मला वाटतं प्रेमाशिवाय लग्न करणं हे कितीतरी दुर्दैव आहे. पल्लवीने जे केलं ते कदाचित काही लोकांना चुकीचं वाटेल, पण माझ्या मते तिने आपल्या मनाचं ऐकलं आणि सत्य सांगितलं, यातच खरं शहाणपण आहे, नाही का? तुमच्या मते पल्लवीने घेतलेला निर्णय योग्य होता का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.